नमस्कार, मी ऋषी खरात. शेतकरी बंधूंनो, अवघ्या महाराष्ट्रभर आता पावसाने थैमान घातलेले आहे. ज्या जिल्ह्यामध्ये सरासरी एवढाही पाऊस पडत नाही त्या जिल्ह्यामध्ये अगदी अतिवृष्टीची आणि ठिकठिकाणी प्रत्येक शेतामध्ये, प्रत्येक प्लॉटमध्ये, प्रत्येक गट नंबरमध्ये अशी पाणी साचल्याची पूर्ण पिकं या ठिकाणी बघू शकता पाण्याखाली गेले. हे दृश्य आहे मित्रांनो बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडराजा तालुक्यातील, म्हणजेच माझ्याच गावचं. या ठिकाणी बघू शकता महाराष्ट्रामध्ये आता जे पीक विमा योजना राबवली जाते ती पीक विमा योजना म्हणजे सुधारित पीक विमा योजना आहे. खूप साऱ्या शेतकरी बंधूंनी पीक विमा भरला आहे, भरपूर साऱ्या शेतकरी बंधूंनी पीक विमा योजनेकडे यावर्षी पाठ फिरवलेली आहे. तर शेतकरी बंधूंनो, आता ज्यांनी पीक विमा भरला आहे त्यांच्या माध्यमातून विचारणा केली जाते की आम्ही पीक विम्याचा क्लेम करावा का, क्लेम बंद झालेत का, किंवा क्लेम न करता पैसे येतील का, किंवा जर आम्ही वैयक्तिक क्लेम केला तर आम्हाला पैसे येतील का. तर शेतकरी बंधूंनो, असा जो आता पाऊस झालेला आहे हा पाऊस आपल्या प्रत्येकच महाराष्ट्रातील जवळपास जिल्ह्यामध्ये झालेला आहे. सोलापूर असेल, धाराशिव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, बीड असेल, बुलढाणा असेल, वाशिम असेल, जालना असेल, भरपूर साऱ्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, तिथे पाऊस झालेला आहे. वरती दृश्यसुद्धा मी स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता. अवघी प्रत्येक छोट्या मोठ्या नदी नाले ओढे असतील यांना पुराची परिस्थिती या ठिकाणी आता निर्माण झालेली आहे. आपला प्रश्न हा आहे की प्रशासनाच्या माध्यमातून लवकरात लवकर पंचनामे केले जावेत. कृषीमंत्री आपले दत्तात्रय भरणे साहेब यांनीसुद्धा मला वाटतं आहे वाशिम जिल्ह्याचा वगैरे दौरा त्यांचा सुरू आहे, तेथेसुद्धा पंचनाम्याची ते सांगतील तेव्हा पंचनामे या ठिकाणी नक्कीच आता सुरुवात होईल आणि प्रशासनाच्या माध्यमातून सुद्धा पंचनाम्याला सुरुवात होईल. ज्या शेतकरी बंधूंनी पीक विमा भरला असेल तर त्या शेतकरी बंधूंनी आपला वैयक्तिक क्लेम करायचा आहे. आता खूप साऱ्या शेतकरी बंधूंचे प्रश्न आहे की सुधारित पीक विमा योजनेमध्ये काय आहे की जेव्हा तुम्ही जर क्लेम केला तर वैयक्तिक क्लेम तुमचा या ठिकाणी स्टेटस पास होत नाही. तुमचा क्लेम कसा पास होतो तर ते समोर सांगतोच तुम्हाला. तरीसुद्धा काय करायचं आहे, जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी म्हणजे एक दोन शेतकऱ्यांनी क्लेम न करता जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी क्लेम करायचे. सरकारकडे या ठिकाणी तुमची कंपनीकडे जी ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनी, मला वाटतं दोनच कंपन्या काम करतात, त्या कंपनीकडे तुमची तक्रार करायची. आता क्लेम तुम्ही 2-3 माध्यमातून करू शकता. एक म्हणजे व्हॉट्सॲप बूटच्या माध्यमातून तो ज्यांचा नंबर आहे त्यांचा 2 नंबर आहे त्या नंबरवरून करू शकता. दुसरं म्हणजे त्यांचा एक टोल फ्री क्रमांक आहे बघा, त्या टोल फ्री क्रमांकावरून सुद्धा तुम्ही या ठिकाणी क्लेम करू शकता आणि नंतर म्हणजे त्यांना मेल वगैरे करून सुद्धा तुम्ही कळू शकता. तर शेतकरी बंधू, कोणत्याही माध्यमातून क्लेम करा, तो क्लेम तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला नसेल येत तर तुमच्या आजूबाजूला ज्या शेतकऱ्याला येत असेल त्या शेतकऱ्याच्या माध्यमातून करा, किंवा मग तुमच्या मुलांना सांगा, त्यांना यूट्यूबचे व्हिडिओ वगैरे दाखवा. खूप साऱ्या चॅनलवरती एकदम व्यवस्थित असं क्लेम कशा पद्धतीने करायचा आहे त्याचे व्हिडिओसुद्धा टाकलेले. आता तुम्ही वैयक्तिक क्लेम केल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याला या ठिकाणी वैयक्तिक तुम्हाला पैसे मिळणार नाहीत, ते या सुधारित पीक विमा योजनेमध्ये नाही.
तर मग तुमचा विमा मंजूर कसा केला जाणार आहे? तुमचं जे गाव असेल, मंडळ असेल, येथे पीक कापणीचे प्रयोग केले जातील अंतिम उत्पन्नाच्या आधारे, त्यानंतरच तुम्हाला या ठिकाणी पीक विमा मिळेल. तुमचं ते अंतिम उत्पन्न काढतील किंवा उंबरठा उत्पन्न म्हणतो आपण त्याला, त्यांचे पीक कापणीचे प्रयोग करतील तुमचं गाव किंवा मंडळ जे असतं त्या मंडळामध्ये, आणि नंतर तुमचं जे मंडळ आहे त्यानुसार जर मंडळ त्यांनी पात्र केलं तरच त्या शेतकऱ्यांना किंवा त्या गावच्या शेतकऱ्यांना या ठिकाणी पीक विम्यासाठी तुम्हाला पात्र केलं जाणार. पण शेतकरी बंधूंनो, तुम्ही काय करायचं आहे म्हणजे पीक विम्याचा क्लेम करायचा आहे. क्लेम केल्यानंतर प्रशासनाच्या माध्यमातून म्हणजे कृषी सहाय्यक असतील, कृषी अधिकारी असतील यांना कॉन्टॅक्ट करायचा आहे. त्यांच्या माध्यमातून सुद्धा तुमच्या पीक विम्याचा या ठिकाणी क्लेम करून घ्यायचा आहे, पंचनामा करून घ्यायचा आहे, जेणेकरून तुमचा जो पंचनामा केला आहे तो लवकरात लवकर मंजूर होईल आणि तुम्ही या अतिवृष्टीमध्ये पात्र ठरसाल. अशी सुधारित पीक विमा योजना आहे. शेतकरी बंधूंनो, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या ठिकाणी क्लेम करायचा आहे. त्याचा व्हिडिओसुद्धा आपण लवकरच घेऊन येऊ, तो बघूनसुद्धा करू शकता किंवा यूट्यूबवर खूप सारे व्हिडिओ आहेत, तो बघून तुम्ही या ठिकाणी क्लेम करून घ्यायचा आहे. भले शेतकरी बंधूंनो तुमचा वैयक्तिक क्लेम या ठिकाणी पास केला जाणार नाही किंवा तुमचा क्लेम या ठिकाणी स्टेटसमध्ये कॅल्क्युलेटेड किंवा अवॉइडेड दाखवेल, तरीसुद्धा तुम्ही या ठिकाणी क्लेम करायचा आणि शासनाकडे तुमची तक्रार गेलीच पाहिजे. जास्तीत जास्त तुमच्या गावातल्या शेतकऱ्यांची तक्रार गेली पाहिजे, त्यानंतरच तुम्हाला जास्तीत जास्त याचा फायदा होईल. अन्यथा एक दोन शेतकऱ्यांनी जर या ठिकाणी क्लेम केला तर त्याचा काहीही फायदा या ठिकाणी तुम्हाला होणार नाही. त्यामुळे आजूबाजूच्या शेतकऱ्यांनासुद्धा सांगा, तुम्ही जास्तीत जास्त जेवढा नुकसानीच्या तक्रारी करसाल तेवढं त्यांच्यासाठी आणि आपल्यासाठी दोघांसाठी सुद्धा चांगलं आणि एका प्रकारे शासनाच्या आपण लक्षणसुद्धा अशा प्रकारे आणून देऊ शकतो. असा या अत्यंत महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.